नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, काही वस्तू अशा असतात ज्यांच्याशी आपलं भाग्य नशीब जोडलेलं असतं आणि म्हणून अशा वस्तू या आपल्या स्वतःच्या मालकीच्या असतात, त्या आपण इतर कुणाशीही शेअर करू नका. फक्त आपला चांगला मित्र असू द्या, मैत्रीण असू द्या किंवा एखादा पाहुणा जरी असू द्या, कुणाशीही या वस्तू आपण शेअर करू नका. या वस्तू वाटून घेतल्याने श्रोते हो, आपण आपले नशीब, आपले भाग्य हे दुसऱ्याला देत असतो आणि त्याचा परिणाम निश्चितच आपल्या गोष्टींवर जाणवतो आणि आपण म्हणतो की आपल्यावरती माता लक्ष्मी रुष्ट का झाली आहेत. श्रोते हो, जी पहिली वस्तू आहे ती महिला वर्गाशी संबंधित आहे. महिला वर्गाने त्यांच्या पायातील जोडवे हे कधीही कुणालाही देऊ नयेत. याचे कारण असे आहे की हे पायातले जोडवे हे सौभाग्याचे लेणे मानले जातात. ज्या विवाहित महिला आहेत त्यांच्या अशा काही वस्तू असतात, जसे की जोडवे झाले किंवा जे मंगळसूत्र झाले, मंगळसूत्र असेल किंवा जोडवे असतील, या विवाहित स्त्रियांनी या वस्तू कोणाशीही शेअर करू नयेत. मग ती कितीही तुमची जवळची मैत्रीण असू द्या, पाहुणा असू द्या, नातेवाईक असू द्यात, या वस्तू शेअर केल्याने, दुसऱ्याला दिल्याने तुमच्यामधील आणि तुमच्या पती पती पत्नीमधील प्रेमामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. आणि मग अशा केसेस घडतात की हे प्रसंग घटस्फोटापर्यंत जातात. आणि ज्या ठिकाणी पती पत्नीमध्ये प्रेम नसते त्या घरात सतत वादविवाद होत राहतात आणि ज्या ठिकाणी वादविवाद असतात अशा ठिकाणी माता लक्ष्मी राहणे पसंत करत नाहीत, ती त्या घरातून निघून जाते. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे अत्यंत महत्त्वाची. आपल्या घरात जर लहान मुले असतील तर बऱ्याच वेळेस असे होते की आपण आपल्या मुलांनी वापरलेले कपडे किंवा असे कपडे जे आता त्यांना फिट बसत नाही आहेत, आपले मुलं आता ढोले झालेले आहेत आणि लहान कपडे जे आहेत ते गरिबांना दिले जातात. तर आपले मूल जोपर्यंत नऊ वर्षाचे किंवा अकरा वर्षाचे होत नाही तोपर्यंत त्यांचे कपडे कुणालाही दान म्हणूनही देऊ नका. आपल्या मना मना मनामध्ये परोपकाराची भावना असेल की गरिबांना गरिबांना थोडी मदत होईल, जर आपल्याला मदत करायची असेल तर आपण या गरिबांना नवीन कपडे घेऊन द्या, काही हरकत नाही. मात्र जेव्हा तुम्ही आपल्या घरातील मुलांचे कपडे त्यांना देता त्याचा थेट परिणाम हा तुमच्या मुलाच्या भाग्यावर होत असतो, त्याच्या नशिबावर होत असतो. तुम्ही पाहिले असेल की तुम्ही ज्यावेळेस कपडे दान म्हणून देता त्यावेळेस मूल किरकिर करू लागतं, ते स्वस्थ राहत नाही आणि याचे कारण तेच आहे. आणि म्हणून आपल्या मुलाच्या भाग्याशी तुम्ही असा खेळ करू नका. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही दुसऱ्याला कपडे म्हणून दान देताना ते कधीही मी जसे सांगितलं की नऊ अकरा वर्ष पेक्षा मोठ्यांशीच विषय बोलतोय. आपण हे कपडे स्वच्छ धुवून आपण मग दान द्यायला हवेत. अगदी चोळामोळा केलेले किंवा वापरलेले, अस्ताव्यस्त पडलेले, फाटलेले कपडे म्हणून आपण देऊ नका. अशाने आपल्याला पुण्य लाभणार नाही, उलट आपल्या भाग्यामध्ये मोठी घसरण होऊ शकते. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगतो की आपल्या जे चपला असतील, बुटं असतील, हे आपण कधीही कोणाला दान म्हणून देऊ नयेत. जुन्या चपला बुटंसुद्धा देऊ नयेत आणि त्याबरोबर नवीन गिफ्ट म्हणून सुद्धा आपण या चपला किंवा बुटं आपण अजिबातही देऊ नका. या पाठीमागचे कारण मी तुम्हाला इथे सांगणार नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. चप्पल किंवा बूट या कधीही वस्तू दान म्हणून द्यायच्या नसतात, एवढेच इथे लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, झाडू. लक्षात घ्या, आपण आपल्या घरात जो झाडू वापरतो तो चुकूनही कुणालाही थोड्या वेळासाठी सुद्धा देऊ नका. बऱ्याच वेळेस असे होते की इतर आपल्या शेजारी इतर लोक जे असतात ते झाडू मागतात थोड्या वेळासाठी. तर लक्षात घ्या, झाडू हे लक्ष्मी स्वरूप आहे. माता लक्ष्मींचा वास या झाडूमध्येच असतो. आपण पाहिले असेल की भारतीय धर्मपरंपरेत बऱ्याच सण उत्सवांमध्ये आपण झाडूची देखील पूजा करतो, कारण या झाडूमध्ये प्रत्यक्ष माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तर श्रोते हो, असा हा झाडू आपण इतरांना दिला तर तुमच्या घरातील लक्ष्मी ही इतरांबरोबर तुम्ही वाटून घेत आहात. आणि पुढे जाऊन जर तुमच्या घरात दारिद्र्य निर्माण झाले, गरिबी निर्माण झाली, तर त्यासाठी केवळ तुम्ही आणि तुम्हीच जबाबदार असताल. जर झाडू द्यायचा नसेल तर आपण, जर दान द्यायचा असेल तर आपण तो नक्कीच मंदिरामध्ये एखाद्या शुभ दिवशी, एखादा शुभ मुहूर्तावर आपण झाडूचे दान नक्की करावे आणि ते गुप्त दान असावे. जास्त गाजावाजा करू नये, नाही तर आजकालच्या स्त्रियांना बऱ्याच काही दान करायचं आणि त्याचे फोटो काढायचे, स्टेटस ठेवायची सवय लागलेले आहेत. तर तसे दान करू नका, गुप्त दान करा. आणि शक्यतो जमेल तर सकाळी सात वाजायच्या आतमध्येच आपण हे दान मंदिरात जाऊन करायचे आहे. श्रोते हो, जी अजून एक गोष्ट सांगत आहे की पैसे उधार देणे, तर पैसे उधार देताना हे कधीही तुम्ही मंगळवारच्या दिवशी देऊ नका, कारण मंगळवारी दिलेले हे पैसे परत येण्याची शक्यता नसते. धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये, अनेक पुराणांमध्ये याचा उल्लेख आहे की पैसा, धान्य हे तुम्ही उधार देणार आहात आणि तुम्ही ते मंगळवारी दिलं तर त्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतील, खूप उशीर आहे पैसे आपल्याला परत मिळतील. आणि म्हणून मंगळवारी कधीही पैसे कोणालाही उसने देऊ नका, उधार देऊ नका. आणि मग ज्या काही लहान सहान गोष्टी असतात ज्यामध्ये आपण डोक्याची टोपी, लक्षात घ्या, आपल्या कपाळावरती आपले भाग्य लिहिलेले आहे, त्यामुळे अशी टोपीसुद्धा आपण एकमेकांना शेअर करू नये. तर श्रोते हो, एवढंच या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थांबवत आहे.